नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर इथे आमचं पेरू खायचं काम चालू होतं. शर्वरी स्कूलवरून आल्यानंतर तिला खूप भूक लागली होती, तर बोलली चल मम्मा मला पटापट पेरू कापून दे. मग इथे आम्ही थोडेसे मीठ घेतलं होतं आणि मिठाबरोबर पेरू खात होतो. त्याच्यानंतर पेरू खाऊन झाल्यावर तर बाकीची कामे उरकून घेतली होती. नंतर जेवण बनवायचं टाईम झालं होतं, तर इथं मी जेवण बनवायची तयारी करत होते. इथं बटाटे वगैरे शिजायला घातले होते भाजी बनवायसाठी आणि भात वगैरे पण बनवून घेतला होता. आज मी तांदळाची खीर बनवणार होती. आमच्या घरात तांदळाची खीर सगळ्यांना खूप आवडते. शेवयाची खीर पण खूप छान होते, परंतु तांदळाची खीर सगळ्यांना आवडते. म्हणून मी इथे थोडेसे फुलपात्रामध्ये तांदूळ भिजत घालून ठेवले होते आणि एका साईडला दूध गरम करून घेतलं होतं. त्यात गरम दूध दुसऱ्या ज्या पात्रात खीर बनवायचं होतं ज्या भांड्यात त्यात वतून घेतलं होतं. मग आता याच्यामध्ये जे तांदूळ धुवून ठेवले होते भिजत घालून ते टाकून घेतले. थोडेसे असे मिक्स करून थोडेसे चुरून घ्यायचे, म्हणजे लवकर शिजतात. आणि ते सगळे तांदूळ मी दुधात टाकून घेतले आणि मस्त 10 ते 15 मिनटं शिजवून द्यायचे. तांदूळ मऊ शिजले की खिरीला दाटसरपणा येतो. त्याच्यामध्ये बाकी कोणतीही गोष्ट घालायची गरज लागत नाही, म्हणजे खवा किंवा दूध पावडर. फक्त तांदूळ जास्त शिजले की छानपैकी खीर तयार होते. आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालायची आणि आपल्या पसंतीचे ड्रायफ्रूट्स घालायचे, कोणतेही काजू बदाम किंवा मनुके ज्यांना आवडत असेल तर मनुके पण घालू शकतो. तर मी इथे फक्त काजू बदाम कट करून घेतले होते आणि थोडीशी वेलची बारीक करून घेतली होती. नंतर दुधामध्ये तांदूळ बऱ्यापैकी शिजले होते. मग याच्यामध्ये मी कुटून ठेवलेली वेलची पावडर आणि कट केलेले काजू बदाम मिक्स करून घेतले आणि चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त आपण करू शकतो. आणि खीर अजून दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. नंतर खीर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं स्मॅशरने त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून खीर अजून घट्ट होऊन जाते आपली. तर इथे मी स्मॅश करून घेत आहे स्मॅशरनी. इथं आपली आता खीर एकदम तयार झालेली आहे, एकदम स्मूथ झालेली आहे. इथं तयार झालेली खीर मी आता एका छोट्या बाउलमध्ये काढून घेत आहे. देवाला प्रसाद म्हणून मी ही खीर बनवली होती. तर आता इथं मी काढून घेत आहे थोडीशी. आता ही खीर झाल्यानंतर माझी भाजीची पण तयारी करायची होती. आज मी पुरी भाजीचा बेत केला होता, त्याच्यासाठी मी बटाटे वगैरे शिजायला घातलेले होते. बटाटे शिजवून झाल्यानंतर बटाटे सोलून वगैरे घेतले आणि थोडेसे स्मॅश करून घेतले, ज्यामुळे भाजी खूप छान घट्ट होऊन जाते. आणि खीर साईडला काढून थंड करण्यासाठी ठेवून दिली होती.
तर इथे मी भाजी फोडणी देण्याची तयारी करत होते. कढईवर गॅसवरती तापायला ठेवून दिली होती. नंतर कढईमध्ये तेल वगैरे घालून थोडेसे धने आणि जिरे कुटून घेतले होते आणि थोडीशी बडीशेप त्याच्यामध्ये बारीक करून त्याची पहिल्यांदा फोडणी दिली होती आणि नंतर थोडंसं अद्रक लसूण पण कुटून घेतलं होतं, ते पण भाजीमध्ये मिक्स करून घेतले आणि छान खरपूस रंगापर्यंत भाजून घेतले होते. नंतर इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला होता, तोही त्याच्यामध्ये घालून मस्त परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होऊन जातो. आणि त्याच्यानंतर इथे मी उकडून स्मॅश करून ठेवलेला पोटॅटो होता, तोही मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आणि थोडेसे त्याच्यामध्ये मसाले घातले होते, लाल मिरची पावडर, थोडीशी लाल तिखट आणि घरचा मसाला घातला होता, हळद घातली होती, थोडासा गरम मसाला पण घातला होता याच्यामध्ये. सगळे मसाले त्याच्यामध्ये घालून घेतल्यावर थोडा वेळ मसाला परतून घेतला होता, तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला होता. त्याच्यानंतर मी एका साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं. कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी मिसळल्यानंतर भाजीला रंग खूप छान येतो आणि भाजी पटकन तयार होते. तर इथे मी सुहानाचा किचन किंग मसाला आणला होता, तोही भाजीमध्ये घालून घेतला होता. बाकी कोणत्याही मसाल्याची जास्त आवश्यकता लागत नाही तो मसाला घातल्यावरती. तर इथे मी गरम करून ठेवलेलं पाणी होतं, तेही त्याच्यामध्ये मिक्स वतून घेतलं होतं आणि भाजी छान मिक्स करून घेतली. भाजीला 5 ते 10 मिनटं छान उकळी आणून दिली होती, त्याच्यामुळे भाजी पटकन शिजून छान तयार झाली होती. तर इथे बघू शकता भाजी खूप छान शिजली होती आणि त्याचा रंग पण छान आला होता. आज मी प्रसादासाठी थाळी बनवत होती, थोडीशी पुऱ्या बनवायच्या पण होत्या, त्याची पण मी कणिक वगैरे मळून तयारी करून ठेवली होती. नंतर भाजी झाल्यावरती पटकन पुऱ्या वगैरे करून घेणार होते. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये अजून लागेल एवढं पाणी घालून मी ग्रेव्ही ॲडजस्ट करून घेतलेली आहे. तर इथे मी सुहानाची कसुरी मेथी पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली होती आणि थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीरही त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली होती आणि 5 ते 7 मिनटं भाजी छान उकळून दिली होती. तर इथे भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी पटकन पुऱ्या वगैरे तयार करून घेतल्या आणि असं छानपैकी ताट तयार करून घेतलं होतं. देवाला प्रसाद दाखवण्यासाठी मी ते थाळी तयार करून घेतली होती आणि लक्ष्मीला नैवेद्याची थाळी अर्पण करून नैवेद्य दाखवून घेतला होता. तर अशा पद्धतीचा आपला आजचा व्लॉग होता. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.